नमस्कार. आज पोळा सण. खरं म्हणजे बैल आपण देव मानतो. आजच्या काळामध्ये पशुधन खूप महत्त्वाचं आहे. खरं म्हणजे माणशी दोन दोन गायी असणारा आपला देश, आता गायींची आणि बैलांची संख्या खूप कमी झाली आहे. त्यामुळे शेतीतलं उत्पादन घटलं आहे आणि उत्पादकता पण कमी झाली आहे. आपण मनोभावे बैलाची पूजा करूया, त्यांचं संवर्धन वाढेल अशा पद्धतीने सगळ्या गोष्टीची रचना करूया. आणि आता आपण बैलाची पूजा करतो. पोळ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि परमेश्वराला, विघ्नहर्ताला माझी एवढीच विनंती की देवा, आम्हाला भरपूर पाऊस दे,
बजरंगबली की जय.
इतका पाऊस दे की सगळा हिरवा चारा पुन्हा एकदा भरून जनावरांना, दूध दुभत्यांना आणि माणसांना ते कमी पडू देऊ नको. पुनश्च एकदा देवाला विनंती की देवाने खूप चांगला पाऊस द्यावा आणि पोळ्याच्या कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या official YouTube channel, Facebook page, Instagram account आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा.